गोष्टीचे नाव आहे लग्न. परवा एका मैत्रिणीच्या मुलीच्या लग्नाला गेले होते. वर्किंग डे होता. सव्वा दहाचा मुहूर्त होता. एकीकडे ऑफिसला जाण्याची घाई असलेल्या लोकांसाठी बुफे तयारच होता. वधूवरांवर शेवटची अक्षता पडताक्षणी सर्वांची पाऊले बुफेकडे वळली. क्षणार्धात लांबच लांब रांग तयार झाली. रांग कमी होण्याची वाट पाहत मी डिश गोळा करणाऱ्या मावशींच्या जवळच उभी होते. पुन्हा पुन्हा रांगेत यावे लागू नये म्हणून अनेकजण एकदाच डिशमध्ये भरपूर वाढून घेत होते. पण ऑफिसला जाण्याची घाई आणि जेवणाची खरंतर नसलेली वेळ यामुळे बऱ्याच जणांना आपल्या डिशमधील सर्व पदार्थ संपवता येत नव्हते. कसेबसे चार घास चिवडून त्यांनी डिश गोळा करणाऱ्या मावशीच्या हातात डिश दिली की मावशीचा चेहरा एकदम पडे. अशी भरलेली डिश हातात आली की मावशींना ती पटकन कचऱ्याच्या डब्यात रिकामी करवत नसे. डिशमधील अन्नाकडे निराशेने एक नजर टाकून अगदी नाईलाजाने त्या डिश केराच्या डब्यात रिकामी करत. माझे जेवण होईपर्यंत मी मावशीचे निरीक्षण करत होते. माझे जेवण सावकाश आटोपून मी मावशींच्या हातात डिश दिली. पूर्णपणे संपलेली डिश पाहून मावशींच्या चेहऱ्यावर समाधान दिसले. मी मावशींना विचारले, मगासपासून पाहतेय, डिशमधील अन्न कचऱ्याच्या डब्यात टाकताना तुम्हाला खूप त्रास होतोय. तुम्हाला पोटभर जेवण देतात ना कार्यालयवाले? मावशी खिन्नपणे म्हणाल्या, मला मिळते ओ ताई, पण गावाकडं माझी लेकरं उपाशी हायत. खरं तर आम्ही शेतकरी, पण शेतीत पोट भरेना म्हणून शहरात आलो कामधंदा बघायला. चांगली जागा कुठं भेटेना राहायला म्हणून मुलासनी गावालाच ठेवलं बघा. म्हातारा म्हातारी बघतात त्यांच्याकडे. ती समदी उपाशी हयत ओ तिकडं आणि हिकडं एवढं सारं अन्न वाया जातंय बघा. लय तरास होतोय. एक आवंढा गिळत त्या पुढे बोलू लागल्या. जणू सारे त्यांचे दुःख त्या माझ्यापुढे मांडू इच्छित होत्या. आम्ही हाडाचे शेतकरी हाय ओ. हे गहू, भात, भाजीपाला पिकवायला काय तरास पडतो ते आम्हालाच ठाव. अन् तुम्ही शहरी माणसं कसं खुशाल टाकून देता. लय जीवाला लागतं बघा. मी सुन्न. मावशींना काय उत्तर द्यावे मला समजेना. कसनुसं हसत मी तेथून काढता पाय घेतला. गोष्ट आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन आणि सुंदर गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.